संयुक्त राष्ट्र म्हणजे UN. हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर एक मोठी जागतिक संघटना येते, जी शांतता आणि सुरक्षेसाठी काम करते. पण खरं तर ही एक संघटना नाहीये, तर हे एक मोठं कुटुंब आहे. आणि या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचं, म्हणजे प्रत्येक विशेष एजन्सीचं एक खास काम आहे. चला तर मग आज या ग्लोबल टीमला जरा जवळून ओळखूया.
जरा विचार करा, एकाच वेळी महामारीशी लढणं, ढासळत्या अर्थव्यवस्थेला सांभाळणं आणि त्याचवेळी हजारो वर्षांच्या जुन्या इतिहासाचं रक्षण करणं, हे सगळे एकच संस्था कशी काय करू शकते? हे शक्य आहे का? या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला संयुक्त राष्ट्रांच्या कामाची पद्धत समजावून सांगतं.
तर उत्तर अगदी सोपं आहे. संयुक्त राष्ट्र हे सगळं एकटं करत नाही. त्यांच्याकडे वेगवेगळ्या कामांसाठी एक्सपर्ट्सची एक जबरदस्त टीम आहे. याच आहे त्या विशेष एजन्सीज. प्रत्येक एजन्सी आपापल्या क्षेत्रातली मास्टर आहे. आज आपण याच टीममधल्या काही महत्त्वाच्या खेळाडूंबद्दल जाणून घेणार आहोत.
सगळ्यात आधी आपण अशा एजन्सींबद्दल बोलूया ज्या थेट आपल्या आयुष्याशी जोडलेल्या आहेत, म्हणजे आपलं आरोग्य, अन्न आणि आपले हक्क यांचं संरक्षण करणाऱ्या संस्था.
आपल्यासमोर या चार मुख्य एजन्सी आहेत: FAO, WHO, UNICEF आणि ILO. प्रत्येकाचं काम वेगळं आहे, पण ध्येय एकच आहे: मानवी जीवन अधिक चांगलं आणि सुरक्षित बनवणं. कोणी भुकेल्यांना अन्न देतं, तर कोणी आजारी लोकांवर उपचार करतं. चला, एकेकाची ओळख करून घेऊया.
यातली पहिली आहे अन्न आणि कृषी संघटना, म्हणजे FAO. यांचं मुख्य लक्ष आहे उपासमार आणि कुपोषण संपवणं. त्यासाठी ते जगभरातल्या शेतीला अधिक चांगलं बनवण्यासाठी मदत करतात, जेणेकरून सगळ्यांना पोटभर आणि पौष्टिक अन्न मिळेल.
आता बोलूया WHOबद्दल, म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेबद्दल. ही संस्था म्हणजे एक प्रकारे जगाची डॉक्टरच आहे. कॉलरा, प्लेगसारख्या जुन्या आजारांपासून ते करोनासारख्या नवीन आव्हानांपर्यंत WHO सगळ्यांशी लढा देते. त्यांचं एकच ध्येय आहे, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं.
WHOच्या कामाचा आवाका किती मोठा आहे हे एका उदाहरणावरून कळेल. देवी रोग, ज्याने एकेकाळी जगभरात लाखो लोकांचा बळी घेतला होता, त्या रोगाला कायमचं संपवण्याचं श्रेय WHOच्या नेतृत्वाला जातं. हे खरंच एक अविश्वसनीय काम होतं.
पुढचं नाव तर सगळ्यांनाच माहीत असेल, युनिसेफ. दुसऱ्या महायुद्धानंतर अनाथ आणि बेघर झालेल्या मुलांची मदत करण्यासाठी युनिसेफची सुरुवात झाली आणि आज ही संस्था जगभरातल्या मुलांच्या आणि महिलांच्या चांगल्या भविष्यासाठी काम करते.
युनिसेफच्या प्रवासात एक वर्ष खूप खास आहे आणि ते वर्ष होतं 1965.
हो, याच वर्षी युनिसेफला त्यांच्या कामासाठी जगातला सर्वात मोठा सन्मान मिळाला, नोबेल शांतता पुरस्कार.
मुलांसाठी केलेल्या त्यांच्या निस्वार्थ सेवेची ही एक प्रकारे जागतिक पोचपावतीच होती. आणि या गटातली शेवटची पण तितकीच महत्वाची संस्था आहे आंतरराष्ट्रीय कामगार संघटना म्हणजे ILO. ही संस्था जगभरातल्या कामगारांसाठी उभी राहते. त्यांना योग्य पगार मिळावा, कामाची जागा सुरक्षित असावी आणि त्यांचे हक्क जपले जावेत यासाठी ILO काम करते.
ठीक आहे, तर आपण आरोग्य आणि कल्याणाबद्दल बोललो. आता वळूया पैशांच्या आणि व्यापाराच्या जगात, म्हणजे त्या एजन्सींकडे ज्या जागतिक अर्थव्यवस्थेची सूत्र सांभाळतात.
जागतिक अर्थव्यवस्थेचे हे चार मोठे खेळाडू आहेत: IMF, world bank, UNCTAD आणि WTO. हे नावं थोडी किचकट वाटू शकतात, पण त्यांचं काम खूप महत्वाचं आहे. बघूया कसं ते.
IMF आणि वर्ल्ड बँक ही दोन नावं तर आपण सतत ऐकतो, बरोबर? पण त्यांच्यात फरक काय आहे? सोप्पं आहे. IMF एखाद्या देशाची अर्थव्यवस्था अडचणीत आल्यावर तिला स्थिर करण्यासाठी मदत करते, म्हणजे ती डॉक्टरसारखी आहे. तर वर्ल्ड बँक देशांना रस्ते, धरणं अशा विकासाच्या कामांसाठी कर्ज देते, म्हणजे ती बिल्डरसारखी आहे.
आता UNCTADचं काम थोडं वेगळं आहे. ही संस्था देशादेशांमधला व्यापार सोपा व्हावा यासाठी मदत करते. म्हणजे व्यापारातले नियम सोपे करणे किंवा त्यातल्या अडचणी दूर करणे. एक प्रकारे ही व्यापारासाठी मार्गदर्शकाचं काम करते.
आणि मग आहे WTO, म्हणजेच जागतिक व्यापार संघटना. हिला आपण जागतिक व्यापाराचा रेफरी समजू शकतो. दोन देशांमध्ये व्यापारावरून काही वाद झाला तर तो सोडवण्याचं काम WTO करते. तसंच व्यापाराचे नियम बनवण्याचं कामही हीच संस्था करते.
आतापर्यंत आपण आरोग्य आणि अर्थव्यवस्थेबद्दल बोललो, पण शांतता फक्त याच मार्गाने येते का? नाही. त्यासाठी आणखी एक गोष्ट लागते आणि ती म्हणजे संस्कृती आणि ज्ञान. आणि इथेच युनेस्कोचं काम सुरू होतं.
युनेस्को म्हणजेच संयुक्त राष्ट्रांची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना. या संस्थेचा विश्वास आहे की लोकांना शिक्षण देऊन आणि वेगवेगळ्या संस्कृतींना एकत्र आणून जगात खरी शांतता नांदू शकते. ती ज्ञानाचे आणि संस्कृतीचे पूल बांधते.
युनेस्कोच्या कामाचं सार त्यांच्या या एका वाक्यात आहे: युद्धाची सुरुवात माणसाच्या मनात होते, म्हणून शांततेची भिंतही माणसाच्या मनातच बांधायला हवी. किती खोल विचार आहे, नाही का? बंदूक आणि बॉम्बने नाही, तर विचारांनी जग बदलतं, हेच युनेस्को सांगतं.
युनेस्कोचं एक काम तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ते म्हणजे जगभरातल्या महत्वाच्या ऐतिहासिक जागांना जागतिक वारसा स्थळ म्हणून जतन करणे. तर मग एक छोटासा प्रश्न, आपल्या भारतातल्या कर्नाटकमधलं असं कोणतं स्थळ आहे जे या यादीत आहे? जरा आठवून बघा.
तर आरोग्य, अर्थव्यवस्था, संस्कृती, आपण पाहिलं की या सगळ्या एजन्सी आपापल्या जागी किती महत्वाचं काम करतात. पण जेव्हा हे सगळे एकत्र येतात तेव्हा एक मोठी आणि शक्तिशाली गोष्ट तयार होते.
जेव्हा या सगळ्या एजन्सीज एकत्र काम करतात, तेव्हा एक प्रकारचं ग्लोबल सेफ्टी नेट तयार होतं. म्हणजे जगात कुठेही काही अडचण आली, मग ती नैसर्गिक आपत्ती असो किंवा आर्थिक संकट, ही टीम मदतीला धावून जाते. कोणी माणसांना वाचवतं, कोणी अर्थव्यवस्था सावरतं, तर कोणी आपली संस्कृती जपण्याचं काम करतं.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आज आपल्या समोर क्लायमेट चेंज, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI सारखी नवीन आव्हानं उभी आहेत. तुम्हाला काय वाटतं, या नवीन आव्हानांना तोंड देण्यासाठी जगाला आता कोणत्या प्रकारच्या नव्या विशेष एजन्सीची गरज आहे?